देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या रूपाने गेल्या 10 वर्षामध्ये 2 टर्म भारतीय जनता पक्षाचं सरकार अस्तित्वात आलं. त्यानंतरच्या 10 वर्षातल्या ज्या काही घडामोडी, विकासाची कामं घडली, त्या विकासाच्या कामावरती आज तिसऱ्यांदा भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व या ठिकाणी देशामध्ये कौल मागण्याकरता आलेलं आहे. 548 जागा, 547 जागा या देशामध्ये, त्याच्यामध्ये आपलं माढा लोकसभेची एक जागा आहे. मागच्या 5 वर्षापूर्वी आपल्या लोकसभा मतदारसंघातून अचानकपणे रणजितसिंह निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर झाली. ऐकू येते का व्यवस्थित? जाहीर झाली. त्यांनाही तालुका नवीन होता, आपल्यालाही उमेदवार नवीन होता, पण तरी सुद्धा आपण सगळ्यांनी म्हणजे संजय मामा विरुद्ध असताना सुद्धा ज्यांचे आपले राजकीय संबंध होते, घराण्याचे संबंध होते, जिल्ह्यामधली आपली सगळी टीम होती, पार्टी जे सांगेल तो आदेश अंतिम समजून मोठ्या मालकाने निर्णय घेतला, त्याच्याबरोबर आम्ही तुम्हाला सांगितलं, तुम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला. त्यातून बबनदादा इथले आमदार होते, संजय मामा होते, तरी सुद्धा आपण चांगल्या पद्धतीनं काम करून निंबाळकर साहेबांना मताधिक्य देण्याचा प्रयत्न केला. शेजारचा माढा विभागातली जी गावं आहेत त्यातून मतं साहजिक आहे की संजय मामाला जास्त पडणार होतं, तरी सुद्धा तिथं जे अपेक्षित लीड होतं ते लीड कमी करण्याचा प्रयत्न 42 गावं पंढरपूरची आणि अकलूज भागातली 15 गावांनी झाला. 5 वर्षाच्या कालखंडामध्ये जिथं जिथं शक्य आहे तिथं तिथं खासदार साहेबांनी भेटी देण्याचा, मदत करण्याचा, निधी देण्याचा प्रयत्न केला. पुन्हा आपली मिटिंग बैठका होणार आहे, पण मी आज मुद्दाम सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांना या ठिकाणी बोलवलं म्हणजे आपल्या परिवाराची जी काही इथं मित्रपक्ष भाजप असं काही हा विषय, इथं मित्रपक्षाचे लोक मला भेटले, आम्हाला बोलवलं नाही, पण मित्रपक्षाची बैठक ही वेगळी होणार आहे. त्यामुळे आपल्या परिवारातले जे कार्यकर्ते गावोगावचे सरपंच आहेत, पदाधिकारी आहेत, चेअरमन आहेत, आपण कुठेतरी त्यांच्याबरोबर संवाद साधावा आणि मन मोकळं करावं या भूमिकेतनं आम्हाला आपल्या सगळ्यांना आज या ठिकाणी बोलवलं. आपण सगळे आलात त्याबद्दल स्वागतही करतो. आपण आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या.
त्याचाही विचार खासदार साहेब निश्चितपणे भविष्यकाळात करतील. रस्ते, पाणी, दिवाबत्ती किंवा कुठं मग पर्यटनाच्या माध्यमातून काही समाधीस्थळं, पाझर तलाव किंवा कॅनलचं पाणी, बंधारे, अशा काही मूलभूत गरजा गावोगावच्या आहेत, त्याच्यावरती आपण सगळ्यांनी चर्चाही केली, त्यांनी टिपणही घेतलं. निश्चितपणे मला खात्री आहे की भविष्य काळामध्ये येणाऱ्या पुढच्या 5 वर्षामध्ये, पण गेल्या 10 वर्षामध्ये मोदी सरकारने विकासाचा पाया या ठिकाणी घालायचं काम सुरू केलं. एवढा 140 कोटी लोकांचा हा देश आहे, 6-7 लाख ग्रामपंचायती या देशामध्ये आहेत, हजारो नगरपालिका आहेत. त्यामुळे सगळ्याचं समाधान काय 5 वर्षामध्ये कुठलं सरकार करू शकत नाही. पण रस्ते, पाणी ह्या बाबतीमध्ये मोदी सरकारने जे काही निर्णय घेतले ते सगळ्यात देश म्हणून हा देश कसा ठेवायचा, उद्या हे राष्ट्र राहिलं तर राज्य राहणार आणि राष्ट्र राहिलं तर तुमचं माझं गाव राहणार. त्यामुळे राष्ट्र प्रथम आहे आणि राष्ट्र नीट राहिलं पाहिजे, त्याच्याकरता काही गोष्टी आहेत, त्या गोष्टी करण्याचा प्रयत्न मोदी सरकारने केलेला आहे. अनेक गोष्टी आपण या ठिकाणी बोलू शकतो, अनेक चांगली कामं झाली ती सांगू शकतो. तेव्हा तुम्ही सगळे प्रमुख कार्यकर्ते, मी भाषण काय करणार नाही, पुढच्या गटात आम्हाला जायचं आहे, पण तुम्ही निगेटिव्हिटी बाजूला काढा, मनात नकारात्मक भाव ठेवू नका आणि मोकळेपणाने समोर जावा विरोधकात. शेवटी आपल्या पाठीमागं मोदीजी आहेत का नाही मला माहीत नाही, ते दिल्लीमध्ये असतील, पण देवेंद्र फडणवीस साहेब आपल्या पाठीमागं 1001% आहे. मोदीजींबरोबर आपण संवाद साधू का नाही मला माहीत नाही, पण मुंबईमध्ये आपण हक्कानं फडणवीस साहेबांकडे जाऊ शकतो, मी जाऊ शकतो, खासदार साहेब जाऊ शकतात. आणि जे काही राज्यातले राष्ट्रातले प्रश्न असतील ते प्रश्न आपण त्यांना अधिकारवाणीनं सांगून ते सोडवू शकतो. आणि एवढी ताकद आपल्याला गेल्या 5-10 वर्षामध्ये फडणवीस साहेबांनी दिलेली. त्यामुळं भविष्य काळामध्ये आपल्याला मला नाही वाटत की काय कुठल्या गोष्टी कमी पडतील. तेही नवीन असल्यामुळं त्यांनाही आता ह्या भागाचा अंदाज आलेला आहे. काही गोष्टींच्या अडचणी होत्या, काही गोष्टी माढा विधानसभेमध्ये करत असताना तिन्ही माळशिरस, पंढरपूर, माढा असा विचार करून काही निर्णय घ्यावे लागत होते, काही बंधनं होती. पण आता पुढच्या 5 वर्षामध्ये निश्चितपणे खासदार साहेब अधिक चांगलं काम करतील. आणि माझी तर अडचण त्यांना कधीच नव्हती. त्यांनी सांगावं, एखादी गोष्ट माझ्या मनाविरुद्ध जरी जयकुमार घडली तरी मी ती गिळत असतो. क्या बढा तो दम बढा. हा, त्यामुळं राजकारणामध्ये सगळ्यांना आपण खुश करू शकत नाही. तुम्ही ग्रामपंचायतीत काम करा, तुमचे 10 नगर ग्रामपंचायत 11 मेंबर असते, 7 असते, 15 असते, सगळ्यांना आपण समाधान करू शकतो का? 4 मेंबर म्हणजे आमच्या वार्डात भरून टाकला नाही, गटरच केली नाही, लाईटच बसवलं नाही, होय तो करा होतंय का नाही? जिथं ग्रामपंचायतीमध्ये आपण 11 लोकांना खुश करू शकत नाही, तिथं 1100 गावं, किती नगरपालिका? 14 नगरपालिका, 6.5 विधानसभा, म्हणजे 6.5 आमदार, जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 48 जिल्हा परिषद सदस्य, 100 पंचायत समिती सदस्य आणि 1000 ते 1100 ग्रामपंचायत. म्हणजे कसं या सगळ्या गावाला खुश करणं हे आपण अपेक्षा करणं ठीक आहे, पण ते होऊ शकत नाही. त्यांच्याकडे वर्ष आहेत 5, निधी मिळतो 5 कोटी, 6 विधानसभेला द्यायचं म्हणलं 70 ते 80 लाख रुपये निधी वर्षाला. त्यात कोविडमध्ये मोदी साहेबांनी 2 वर्ष निधी गोठवला, मनामध्ये असून सुद्धा आपल्याला पैसे देता आले नाही. भविष्य काळामध्ये या सगळ्या गोष्टी आपण दूर करू. त्यात 3.5 वर्ष ठाकरे सरकार आलं आणि त्यांनी आपल्या मतदारसंघाला फुली मारली होती. बीजेपीच्या विचाराचा मतदारसंघ म्हणून कुठलंच काम त्या ठिकाणी मंजूर करायचं अशी एक भूमिका गेल्या 3 वर्षामध्ये घेतली गेली, त्यामुळं आपल्याला अडचणी आल्या. तरीसुद्धा उद्याच्या 5 वर्षामध्ये आपण चांगल्या पद्धतीनं त्यांना आता ह्या ठिकाणी विश्वास देऊया. मतदारापर्यंत तुम्ही मोकळ्या मनानं जावा. मतदारांना मोदी आवडते, मतदारांना सर्वसामान्य गोरगरीब माणसाला रेशन असेल, गॅस असेल, पिण्याचं पाणी असेल, घरामध्ये दिवा असेल, अनेक अनेक गोष्टी. म्हणजे अगदी जो गरीबातला गरीब आहे त्याला 10% आरक्षणाचा निर्णय सुद्धा मोदी सरकारने केला. 70 वर्षात कधी झाला. मराठा आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा 10% आरक्षणाचा विषय केंद्रानं सोडवला. कालच ॲफिडेव्हिट दिलं हायकोर्टमध्ये केंद्रानं, राज्यानं त्या ठिकाणी की मराठा समाज आर्थिकदृष्ट्या मागास आहे, राजकारणामध्ये सत्तेवरती असेल, सरपंचापासून मंत्र्यापर्यंत, पण सगळ्यात जास्त आत्महत्या मराठा समाजाच्या होत्या, सगळ्यात जास्त स्थलांतर मराठा समाजाचं झालं. म्हणजे राज्य सरकारनं क्लिअर कट ॲफिडेव्हिट काल हायकोर्टमध्ये दिलं. उद्देश एकच आहे की समाजामध्ये भांडणं न लागता आपल्याला जो गरीब असेल, वंचित असेल, शोषित असेल, त्या सगळ्या माणसाला मदत करायची. ते करत असताना आपली सगळ्या समाजाची जी वीण आहे ती पण विस्कटली नाही पाहिजे. गुण्या गोविंदांना आपण सगळे राहिलो पाहिजे. आणि अशा अनेक गोष्टी या ठिकाणी घडत आहेत की नॅशनल हायवेची कामं कधी आपण मनात आणली नाही एवढी कामं चांगली झाली. तर अनेक गोष्टी या ठिकाणी होत आहेत. नदीच्या पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, मग नदीच्या पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, शेतकरी अडचणीमध्ये आहे. आपण सगळे साखर धंद्यामधली माणसं आहोत. गेल्या 70 वर्षामध्ये जे साखरेचे प्रश्न होते जे मिटवता आले नाही पवारसाहेब असताना सुद्धा, इन्कम टॅक्सचा प्रश्न होता 15,000 कोटी रुपयाचा, ते मोदी सरकारने संपवला. 3100 रुपये FRP, 3400 रुपये FRP केली. म्हणजे जिथं 1500-1600 रुपये दर मिळाले तिथं तो दर 2500 3000च्या पुढे नेऊन ठेवला, ते मोदी सरकारने केलं. शेतकऱ्याला कधी पेन्शन ह्या देशात दिली जाईल असंही कधी माहीत नव्हतं, ती पेन्शन मोदी सरकारनं दिली. एकेका विधानसभा मतदारसंघामध्ये असे मोदी सरकारने घेतलेल्या निर्णयाचे लाभार्थी जवळजवळ 20 ते 22 हजार कुटुंब आहेत. त्यामुळं कसं होणार, काय होणार, कोण काय बोलतंय, कोणाला काय बोलायचं ते बोलू द्या, पण 22,000 कुटुंबाला मोदी सरकारनं कुठल्या ना कुठल्या माध्यमातून मदत केली. कुणाला शौचालय दिलंय, कुणाला घर दिलंय, कुणाला पेन्शन दिली आहे, कुणाला अजून काही गोष्टी दिल्या आहेत. मग 22,000 गुणिले 4 मतं जरी झाली तरी एका विधानसभा मतदारसंघामध्ये 1 लाखापेक्षा अधिक लोकांना कुठल्या ना कुठल्या माध्यमातून मोदी सरकारने मदत केली, राज्य सरकारनं मदत केलेली आहे. महिलांना ST फुकट दिलेली आहे, मुलींना सगळं शिक्षण फुकट केलेलं आहे. आता मुलांसाठी अनेक योजना केलेल्या आहेत. अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल, सारथीसारखं मंडळ असेल, पेजेसारखं मंडळ असेल, आईसारखं मंडळ असेल, त्या सगळ्या मंडळांना मदत करण्याची भूमिका घेतलेली आहे. विश्वकर्मा योजनेमधनं जे गावातले 12 बलुतेची माणसं आहेत, सुतार आहेत, न्हावी आहेत, लोहार आहेत, सोनार आहेत, कासार आहेत, कुंभार आहेत, या सगळ्या लोकांना मदत करण्याची भूमिका घेतली. पण कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं सरकारच्या माध्यमातून मदत करण्याची भूमिका मोदी सरकारने घेतलेली आहे. आणि सगळं जरी असलं तरी आपण आजपर्यंत गेली 40-50 वर्ष मोठ्या मालकांनी आपल्या सगळ्यांना आधार दिलाय का नाही दिलाय? दिलाय का नाही दिलाय? मग पुढे टिकवायचंय का मोडायचंय?
मी उद्या तुम्हाला सांगतो, चला उद्या खासदार साहेब आपल्या बरोबर नसतील, आमदार नसतील, आपलं आपलं तर आहे का नाही? आहे ना. त्यामुळं कोणाचा विचार करू नका. त्यामुळे मोठ्या मालकाचा आदेश आहे असं समजून आपल्याला काम करायचं आहे. आणि आपण आजपर्यंत जी शब्द दिला ती पाळा. कधी कुठं कोणाशी थोडी सुद्धा गद्दारी केली नाही. मग तुम्ही आता हिथनं गेल्यानंतर कुठलीही निगेटिव्हिटी डोक्यात ठेवू नका. आपल्याला कामच करायचं आहे, मतच द्यायची. बबनदादाची माणसं बबनदादाजी सांगतील त्या पद्धतीने काम करतील, अजून कोणाचे असतील त्या पद्धतीने काम करतील. आपण आपला आपला परिवार म्हणून काम करायचं आहे. बबनदादाने सांगितलेलं आहे की तुमच्या तुमच्या लोकांची तुम्ही वेगळी मिटिंग घ्या, तुमचं पाल वेगळं मांडा. खासदार साहेब, आमचं आमचं पाल आम्ही वेगळं मांडणार. हे तुम्हाला हे कळलं पाहिजे कोण कुठल्या पालावरनं जातं. काय झालं आमच्या इथं समोर अशी परिस्थिती आहे की परिचारक सोडून कुठला जरी पक्ष आला तरी माणसं तीच आहे. उद्धव ठाकरे आले तरी तीच माणसं, पवार साहेब आले तरी तीच माणसं, बरोबर आहे का चुकीचं? बबनदादा आले तरी तीच माणसं, उद्या मायावती आली तरी तीच माणसं, MIMचा जरी ओवेसी आला तरी तीच माणसं. पण आमच्यातला एक सुद्धा माणूस इकडे इकडे झाला. माऊली पुढे गेला, माऊली माऊली उगं बोकडं विकणार आहेत म्हणून आपण बोकडं इकडे, आपल्या आपल्या पार्टीची मिटिंग आपण वेगळी लावू. बबनदादांनी स्पष्ट सांगितलं की तुम्ही सगळी माणसं बोलवा, तुम्हालाही कळू द्या तुमच्याकडे येणारी माणसं उद्याच्या निवडणुकीमध्ये कुठं असणार आहे. हे मी स्पष्ट बोललोय, तुमच्या समोर बोललो परवा. आणि शेवटी कसं आहे की आपल्याला काय झाकून अंधारात काय करायचं आणि आपला आपला बाप वर खंबीर आहे, काळजी करू नका. उद्या तुम्हाला आज घेऊन द्या माझ्याबरोबर, ही कुणी जरी नसले तरी मी तुमच्याबरोबर. त्यामुळं आपलं आपलं अस्तित्व आहे, आपला आपला पक्ष आहे. त्या सगळ्याच्या अगोदर आपण भाजपत गेलो, गेलो की नाही? सगळ्याच्या अगोदर आपण गेलोय, नंतर सगळे आले.
दुर्दैव आहे आपलं सरकार नाही बनलं, 2-2.5 वर्ष आपली 3 वर्ष वाया गेली. तरी सुद्धा तुमचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न आपण मार्गी लावू. आज बबनदादा आपल्याबरोबर आहेत, संजय मामा आपल्याबरोबर आहे, सगळी मंडळी आपल्याबरोबर आहे. तेव्हा आपण सगळेजण मिळून काम करूया, एवढंच या निमित्तानं आपल्या सगळ्यांना आवाहन करतो. आपला आपला गट म्हणून आपण एक संघ राहूया. तुमच्या ज्या काही अडचणी असतील तर निश्चितपणे आपल्या या भागातले एक 5-6 लोक प्रमुखाची एक समिती नेमून त्याच्यामार्फत दर 2 महिन्यात 3 महिन्यात खासदार साहेबांनी रिव्ह्यू घ्यावा. त्या बाबतीमध्ये जे काही प्रश्न असतील ते शक्यतो जेवढे लागतील तेवढे मार्गी लावायला आपण सगळे प्रयत्न करूया. एवढंच विनंती या निमित्तानं आपल्याला करतो आणि मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद. जय.